बातमी आहे पालघर जिल्ह्यातून. विक्रमगड तालुक्यातील ग्रामपंचायत जांभा पैकी तलईपाडा हा सोळा घरांची वस्ती असलेला दुर्लक्षित आदिवासी पाडा असून या पाड्यापर्यंत अजूनही रस्त्याची सुविधा झालेली नाही. येथील शाळकरी मुलांना तसेच आजारी व्यक्तींना पाड्यालगत असलेल्या नाला ओलांडून पुढील कार्यासाठी जावे लागते. येथील ग्रामस्थांना कोणताही पर्यायी रस्ता नसल्याने पावसाळ्यात खूपच अडचणींना सामोरे जावे लागत आहे. थोड्या प्रमाणात पाऊस पडला तरी मुलांना शाळेत सोडण्यासाठी मुलांसोबत एक ते दोन माणसांना जावे लागते. तसेच रेशन व इतर संसार उपयोगी वस्तू घेऊन येण्यास देखील खूप अडचणी येत असल्याचे येथील ग्रामस्थ उमेश गांगडा यांचे म्हणणे आहे. आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली असताना तालुक्याच्या ठिकाणापासून अवघ्या पाच ते सहा किलोमीटर अंतरावर असलेल्या तसेच वाडा जव्हार या मुख्य रस्त्यापासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर असलेल्या पाड्याशी अशी अत्यंत वाईट परिस्थिती आहे. आमच्या पाड्यात फक्त निवडणुकीच्या वेळी लोकप्रतिनिधी येऊन आश्वासन देऊन जातात, मात्र अजूनपर्यंत या ठिकाणी कोणीही लक्ष दिलेले नाही. अशा या आमच्या दुर्लक्षित पाड्याच्या समस्या लवकरात लवकर सोडून आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी येथील ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे.
बोलो. भैया.
उतरा उतरा. अरे विविध धरून उतार ना तिथे.
संगत म्हणायचं.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.